इतिहास लिहिला जातो तलवारीने आणि बदल घडवले जातात आंदोलनाने. छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते मनोज जरांगे पाटलांपर्यंत मराठा समाजाचा संघर्ष कधीच थांबला नाही. पण जरांगे आंदोलन मराठा आरक्षणाच्या लढ्यात इतिहासात कुठं बसतं? 1674ला रायगडाचा सिंहासनारोहण झालं. शिवाजी महाराजांनी मराठा ओळख निर्माण केली. महाराज म्हणाले, स्वराज्य म्हणजे लोकांचं राज्य. पण इंग्रज येईपर्यंत मराठा साम्राज्य बळकट होत गेलं. शौर्य होतं, सत्ता होती, पण एकत्रित नेतृत्व हरवलं.
1947 स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्राच्या सत्तेत मराठा नेत्यांचं वर्चस्व दिसलं. यशवंतराव चव्हाण, शरद पवार ही नवी पिढी पुढे आली. पण आरक्षणाची मागणी एक वेगळीच कथा होती. 1990मध्ये मंडल आयोगानंतर देशभर जाती आरक्षणाचं राजकारण पेटलं. मराठे मात्र ओबीसीमध्ये नाहीत, मागास गटात नाहीत, हा संघर्ष वाढला.
2016 मराठा क्रांती मोर्चे. शांततेत लाखो लोक रस्त्यावर उतरले. जय जिजाऊ, जय शिवरायचा जयघोष झाला. पण सत्ता बदलली, आश्वासनं मिळाली आणि आरक्षणाचं स्वप्न धुसरच राहिलं.
मराठा आंदोलन फक्त समाजाचा नाही, तर राजकारणाचाही मुद्दा बनला. पक्षांनी आंदोलनावरून मतं मिळवली. शिवसेना भाजप सरकार, मग महाविकास आघाडी, पुन्हा शिंदे फडणवीस सत्ता. प्रत्येक वेळेस आश्वासनं मिळाली, पण अंमलबजावणी ती अजून धुसरच राहिली. आरक्षणाच्या लढ्यामुळे समाजात नवी चर्चा. मराठे विरुद्ध ओबीसी हा वाद पेटला. एकीकडे एकजूट, दुसरीकडे फूट. जरांगे म्हणाले, माझा लढा इतरांवर अन्याय करण्याचा नाही. पण राजकारणानं समाजात अविश्वास पेरला. जरांगे पाटलांचा आवाज हा केवळ आंदोलनाचा नाही, तर मराठा अस्तित्वाचा प्रश्न बनला आहे. त्यांच्या उपोषणानं सरकार हादरलं. प्रत्येक गावात, प्रत्येक चौकात आरक्षण द्याचा नारा घुमला. इतिहास सांगतो, लोकशक्तीसमोर कोणतंही साम्राज्य टिकत नाही. आता प्रश्न असा, शिवाजी महाराजांसारखी प्रेरणा, शरद पवारांसारखी सत्ता, यशवंतराव चव्हाणांसारखं नेतृत्व आणि जरांगे आंदोलन यांचं स्थान इतिहासात नेमकं कुठं राहील? हा संघर्ष मराठा राजकारणाचं नवं पर्व लिहून ठेवेल का, किंवा पुढील पिढ्या अजूनही लढतच राहतील?